हा, स्ट्रॉबेरीची रोपं काढण्याचा चालू आहे, हंगाम चालू आहे. एक थोडा पावसाचा जास्तच, यंदा जास्तच होता पाऊस, तर आता पाऊस उघडलेला आहे. लागणीचा पिरियड व्यवस्थित आहे आणि लागण चालू आहे रोपं काढण्याचा आमचा. हे आपलं एकरभर रान आहे, तर त्यामध्ये आपल्याला काहीतरी 3 लाख, ॲप्रॉक्सिमेटली 3 लाख रोप तयार झालेलं आहे. त्याचं एक 10 रुपये रेट आहे, तर 30 एक लाखाचं उत्पादन झालेलं आहे आपल्याला एकरी. एक 10 ते 11 लाख रुपये त्याला खर्च झालेला आहे, लेबर, रोपांची कॉस्टिंग, औषधं. तर एक अंदाजे एक 20 एक लाख रुपये प्रॉफिट कसं आहे. ही आपली MP, UP, Bangalore अशी बाहेर जातात आणि आपली लोकल लागण झालेली आहे आता सध्याला महाबळेश्वरमध्ये.
ನಿನ್ನ ಹೆಸರು ಏನದ?
किती किती टाकायला लागतात?
ಏ ಪೋರಿದಿದೆ ಪಾರಿದೆ. ನಿನ್ನ ಹೆಸರು ಏನದ?
किती असतात कॅरेट
ಹೆಸರು ಏನದ ನಿಂದು?
हां, ठीक. 112
ಉಂಡಿ ನೀನಿ.
हे एम टूला प्रॉब्लेम आला होता.
ಒಣಗಿ ಇಂಟಿಗೆ ಅಂತಿ.
एम टूला मान्य आहे तुम्हाला.
ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕನ ಹೆಸರು ಏನದ? ಆ ಆ ಏನದ ಪ್ರೇಮಿ. ನಿನ್ನ ಹೆಸರು?
बातमी बनवतात ती काय
ನಿನ್ನ ಹೆಸರು ಏನದ?
आम्हाला.